नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण भेटत आहोत माझ्या सकाळपासूनच्या तर 2 वाजेपर्यंतच्या रुटीनमध्ये. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका.
गुरुबाळ आता झोपलेला आहे.
कुठे दिसणार मधून. गुरुबाळाची आंघोळ झाली आणि त्याला झोपवलं. झोपवल्यानंतर ना आज ना आमच्या पोळ्यावाल्या तर येणार नाही, तर आता स्वयंपाक करायचा आहे. सकाळचं रुटीन. पण सुरुवातीला आंघोळ करून आता मी देवपूजा करून घेते. म्हणजे त्याची आंघोळ झाली आणि लगेच आंघोळ करून घेतली आणि आता देवपूजा करते. तर मी नेहमीच म्हणते व्हिडिओमध्ये की माझं रुटीन ना गुरुबाळाप्रमाणे असतं. तर आता देवपूजा करायची होती, बाळ झोपला आहे म्हटलं तोपर्यंत करून घेऊ. आणि स्वयंपाकाचं कसं म्हणजे खैरनार सर आहेत आता सांभाळायला, सोबत होऊन जातो. सकाळच्या वेळी कसं असतं ना, अशी कामं जर पटपट आवरले गेली ना, मी तर आता एक टास्कच समजते गुरुबाळाची आंघोळ आणि माझं आवरणं. तर आता जास्त विचार न करता, लोड न घेता आपला आजचा स्वयंपाक आपल्याला करायचा आहे. बाळ सांभाळायला असंही ॲडजस्ट करून घेणार आहेत खैरनार सर म्हटलं. त्यामुळे काय केलं, आता तेल टाकलं, दोडके चिरले. दोडके अर्धा किलो होते आणि दोघं बापलेकांना दोडक्याची भाजी सगळ्यांना आवडते अगदी म्हणजे. पण ना खैरनार सरांना थोडी रसा आवडते, दादाला आवडते थोडीशी सुकी आणि दाण्याचं कूट लावून आवडते. खैरनार सरांना कमी दाण्याचं कूट लावून आवडते. म्हणजे मग मी मध्ये साधते आणि तशा पद्धतीची मग भाजी करते. कमी कूट लावते, रसा मात्र ठेवते, म्हणजे दोघांना होतं, तोही म्हणजे फोडी फोडी म्हणजे खाऊन घेऊ शकतो.
कुठे चालला तू? झोप झाली गुड्डू? ए गुड्डू, ते घातले ना तू शूज?
ते नको, हे ठेव, ठेवून दे.
जा बाबांबरोबर फिरून या बर का.
चला फिरायला चला. निको आमचा मोबाईल दे रे. हे चांगलं आहे ना भाऊ. चला bye.
Guddu bye.
Bye bye
bye.
Bye.
तर आता हे दोघं गेलेले आहेत तोपर्यंत मी ना दुसरी भाजी करून घेते. म्हणजे कसं आहे म्हटलं, एक एक काम आवरलं गेलं ना, बाळ आला की मग बाळासोबत राहायचं. कसं असतं, लहान मुलांना आपण अटेन्शन दिलं ना तर ते एकदम असे हसत खेळत राहतात, नाहीतर ना चिडचिडे होतात. तर मी इथे मिरचीची भाजी म्हणजे शेंगदाणे लावून मिरच्या केलेल्या आहेत, अगदी साध्या सोप्या पद्धतीच्या, नेहमीच असतात माझ्या व्हिडिओमध्ये आणि आम्हाला आवडते, त्यामुळे ही भाजी मी नेहमी करते. खैरनार सरांना मात्र नेहमी भाजी ही मिरचीची लागत असते, म्हणजे अगदी जोड भाजी म्हणून ही मला करावीच लागते. तेल, जिरं, नंतर लसूण टाकला ठेचलेला, पाणी टाकलं आणि दाण्याचं कूट टाकलं.
आपले आता करून झालेले आहे. दोडक्याची भाजी केली, मिरचीची केली. मिरचीची भाजी कशी आहे, करून ठेवली ना 2-3 दिवस छान अशी राहते आणि म्हणजे तोंडी लावायला होऊन जाते.
ठेचा करायचा, कधी कधी अशी मिरचीची भाजी करायची, जर तुम्हाला तिखट खायला आवडत असेल. खैरनार सरांना खूप तिखट खायला आवडतं त्यामुळे. आणि आम्ही असलो तर आम्ही एवढं म्हणजे मी, निखिल आणि नैनिशा असलो ना तर एवढं मिरच्यांचं काही होत नाही. मी पण काही जास्त म्हणजे खाते पण प्रमाणात. खैरनार सरांना मात्र रोज ताटामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा, मिरची केलेली किंवा मिरची तळलेली, भाजलेली अशी लागतेच. तर आता त्यांच्यासाठी ही मिरची ना आमची, मी, निखिल, दोडका आणि मिरची तर आता ते आले ना मग थोडे थोडे मी पण खात असते. मग एकटीसाठी मग जास्त नाही करत, आम्ही तिघंच असलो तर. तर आता भाज्या पण मस्त झालेल्या आहेत दोघी, त्या आता शिजत आहे तोपर्यंत भांडे लावून घेते.
स्वयंपाक झाला होता तर मग स्वयंपाकाची काही भांडी होती, भात लावलेला होता, गबरूचा भात लावलेला होता. म्हणजे मग कसं दोन भात असतात, बाळाचा भात, गबरूचा भात, त्यामुळे दोन कुकरही निघतात सकाळ संध्याकाळ, एकूण 3 कुकर होऊन जातात कधी कधी आमचा पण असला तर. कसं आहे, गुरुबाळाला एकदम मऊसूद लागतो, निकूला एकदम कोरडा कोरडा लागतो आणि गबरूला तर राशनचे तांदूळ असतात, म्हणजे त्याच्या सेपरेटच तांदूळ आणून ठेवलेले असतात. तर आता 3-3 कुकर लावलेले असतात, तर त्यातले काही कुकर मग घासून घ्यावे लागतात, संध्याकाळी पण लागतात.
नैनिशा ना सकाळी घाई होती त्यामुळे तिच्यापुरत्या पोळ्या करून गेली, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. तर ती कणिक मळून गेलेली आहे. आता मी पोळ्या करते गरम गरम, हे दोघं बापले खातील म्हणजे. पण गुरुबाळाला खाली घेऊन गेले खैरनार सर, जेव्हा आले तेव्हा जेवतील, पण पोळ्या मात्र मला करून ठेवायला लागतील, कारण तो जर आला तो अजिबात काही करू देणार नाही. आणि मी असली ना तर मग मीच लागते. खैरनार सर आता घेऊन गेले तोपर्यंत त्यांच्याबरोबर खेळेल तो, तसं काही नाही. तर आता पोळ्या पहिले करते, म्हणजे आले की जेवतील.
तर कसं आहे ना, माझे 2 चॅनल आहेत आणि दोघं चॅनलवर व्हिडिओ लागतात. म्हणतात ना गरज ही शोधाची जननी असते. तर इथे बघा कणिक दिसली, म्हटलं चला करायच्याच आहे. तर ही कणिक मळलेली होती आणि याच्याच मी जवळजवळ 6 प्रकारच्या पोळ्या करून आपल्या सरलास किचनवर अपलोड केलेल्या आहेत. म्हणजे टिफिनसाठी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या करू शकतात. तर अनायशा म्हटलं आता कणिक आहे तर वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या आपण करूया. माझी आवड आहे यूट्यूबचे व्हिडिओ करायची, तर त्यासाठी मी वेळात वेळ काढून बरोबर करत असते. एक दिवस आडका होईना पण आता व्हिडिओ मी करतच आहे. अजून एखाद वर्ष जाईल आणि मस्त असं रेग्युलर आपलं चॅनल सुरू राहील.
कोण आलं कुठे?
चालायला ह्याला
हा याला गेले होते ना तुम्ही दिंडीला?
दिंडीला, दिंडीला गेलतो आम्ही.
नाही हो, मला नाही शक्य झालं अक्का, गावून आले ना.
आम्ही हा काहीच नाही वाटले पण त्यांच्यापर्यंत गेलो आम्ही.
हां, अक्कन त्या दिंडीला गेल्या होत्या
हो नाही, तो नाही जाते,
चालत मस्त.
कुठे?
तो नाही जाते.
आम्ही दादापर्यंत.
हडपसरच्या थोडं थोडं अलीकडं.
हो का, दिंडीला गेल्या होत्या. आर्या काय म्हणते? आर्या सांग तू स्कूलहून आली तू? तुझा स्कूलचा युनिफॉर्म आहे ना? पॅन्ट नाही घातलेली ना?
पॅन्ट आम्ही काढली.
काढली. आता घरी आलोय आजीकडे. गुरु बघा कसं खेळतोय आजोबांबरोबर. आबा आबा आबा.
हो हो,
आजी तेच म्हणत होत्या, लय आजी म्हणत होत्या.
हा ना.
तेव्हा फोन घेऊन आलाय आजीचा.
आपल्याकडे सगळे मस्त आलेले आहेत बघा.
छान वाटतं.
अरे बापरे, आजीचा फोन केला, फोन लावला.
फोन सर बसले जेवायला, बोलवा.
हो, या जेवायला मंडळी.
गुरु पण जेवतोय.
गुरुबाळा जेवतोय आमचा.
आजोबा आणि नातूचं जेवण सुरू आहे. गुड्डू गुड्डू काय करतोय तू? हाय कर त्यांना सगळ्यांना, बोलो जेवायला, बोलो बोलो जेवायला बोलो.
जेवण या, बोलो बोलो.
इकडे बघ, हाय कर, बोलो जेवायला, बोलो हाय हाय.
हाय.
तू पण या जेवायला.
हुशार आहे पोरगं. लई माया रे.
खैरनार सर जेवण करून झोपले. माझं पण जेवण झालं आणि गुरुबाळाला थोडंसं खेळायचं होतं, तर म्हटलं जाऊ द्या याला जरा खेळू द्या. आणि आर्या पण घरी गेली आणि तो बघा कशी मस्ती करतोय आता. माया कर बाबाला, पहिले माया कर, माया कर बाबाला, बाबाला माया कर. गुरुबाळ माया कर आपल्या आबाला, आबाला माया कर पहिले. अगं बाय, अगं बाय, पागे बाबू, पागे पागे पा.
Thank you. पा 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 गुडू पा.
गुड्डू गुड्डू चला गाय गाय करायला. गुड्डू गुड्डू खुर्ची का बरं आणली तू इकडे? अगं बाई, गुड्डू कसं माया करतो बघा. अगं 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 अगं.
Thank you.
आता वाजले आहेत 2. तर 2 वाजेपर्यंत, सकाळपासून ते 2 वाजेपर्यंतचं मध्ये मध्ये ब्रेक घेत घेत हे माझं रुटीन आहे गुरुबाळाच्या आजीचं. तर आता इथे भांडी पण झालेली आहे, स्वयंपाक झाला, छान जेवण पण झालेलं आहे. मध्येच आर्या आली, आर्यालाही मस्त खेळवलं थोडा वेळ. आणि गुरुबाळ सांग सगळ्यांना बाय कर, सगळ्यांना बाय. आता आजीचा ब्लॉग संपला इथे, उद्या भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ही ही कसं असलं बघा बाळ. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये छानशा अशा. आणि ह्या ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल, चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया छानशा पुन्हा एका व्हिडिओमध्ये. चला बाय गुरु. <laughs> जय जय. <laughs>